Latur तालुक्यातील खोपेगाव येथील ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या आरोग्यवर्धनी उपकेंद्र खोपेगाव येथे DPDC च्या मधून चालू असलेले रूमचे काम, पण ते काम निष्कृष्ट दर्जाचे झाले आहे. अधिकारी गुत्तेदाराचा गुलाम आहे का? भ्रष्टाचार करून बोगस काम करून अधिकाऱ्यांची कमाई होती का? किती बोगस काम केले? पूर्वी असलेले मुतारी 28 वर्षांपासून बांधलेली होती, त्याच्यावरच गुत्तेदाराने 4 विटांचा थर सोडवून त्यालाच थातुरमातूर काम करून इस्टिमेटची चौकशी केली असता त्या कामाकरिता अंदाज 2.5 लाख रुपये असून नवीन रूम न बांधता जुन्या उत्तरेला 4 विटा लावून रूम पूर्ण करून पैसे विल्हेवाट लावली, शासनाची फसवणूक केली आहे. घरकुलासाठी 1.5 लाख रुपये अनुदान आहे, पूर्ण नवीन रूम बांधामाला आणि 4 विटाला 2.5 लाख रुपये देऊन शासनाची फसवणूक गुत्तेदाराने व ग्रामपंचायतने केली आहे. तसेच शाळेचे चालू असलेले दुरुस्ती देखील निष्कृष्ट याची दिसून येत आहे. अशा कामांना आळा घालण्यासाठी आपण यात सरपंचाला, गुत्तेदाराला समाविष्ट अधिकाऱ्यांना पदावरून हटवावे व त्यांना निलंबित करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. 2 वर्षांमध्ये झालेले कामाची चौकशी जर नाही झाले तर ग्रामस्थान आंदोलन इशारा, अशी मागणी नागरिकांची होत आहे.